अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या अठ्ठेचाळीस तासात तुझ्यासाठी शुभ परिवर्तन करणारे काहीतरी येत आहे, जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. भगवंताने दिलेल्या आशीर्वादाला स्वीकार करा. हा परमपवित्र दैवी संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर याचा मनापासून स्वीकार करण्यास कधीही हरकत घेऊ नका. मनापासून याला स्वीकार करा. यातील आशीर्वाद हे तुमच्यासाठी आनंददायक ठरतील. पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकल्यास आशीर्वाद वाढी लागतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामींचा आशीर्वाद दैवी स्वरूपात आणि या संदेशाच्या संकेताच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत आला आहे. चमत्कार घडणार आहेत, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून ते स्वीकार करा. समाजात तुझा मान सन्मान वाढू लागणार आहे. जर तू हे स्वीकार करत असशील, त्या कार्यात तुला देवाची मदत हवी असेल तर आत्ताच होय म्हणून स्वीकार कर. देव तुला देव म्हणतात, बाळा, काही त्रासदायक लोकांनी तुझ्या आजूबाजूला असा जमाव केला आहे ज्यामुळे तू मागे राहावा, तुझ्या कार्यात खूप काही अडथळे यावे असे त्यांना वाटत असताना ते त्यांच्या कार्यात सफल होणार नाहीत, कारण देव तुझ्या पाठीशी उभे आहेत. जेव्हा जेव्हा तुम्ही एखादी वस्तू किंवा एखादे कार्य पूर्णत्वास नेऊ इच्छिता आणि तुम्ही प्रार्थना करून देवाला साक्षी मानून त्या कार्यात अधिक मन लावता, तेव्हा ते तुमच्यासाठी अगदी सहज आणि सोपे होऊन जाते, कारण देव आणि देवाचे आशीर्वाद हे तुमच्या अवतीभोवती आहेत. तुम्ही फक्त देवाला आठवण केल्यास, स्मरण केल्यास तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातात. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकत आहात तर मी तुम्हाला संकेत देत आहे, ते स्वीकार करा. कधीकधी खूप तुम्हाला असे वाटते की काही गोष्टी तुम्हाला आनंदाच्या प्राप्त व्हाव्यात, त्या तुमच्या मार्गात असाव्यात.
काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडतात, तर कधीकधी काही गोष्टींसाठी तुला वाट पाहावी लागते. खूप काही आनंद तुमच्या मार्गात येत आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. विनाकारण काही घडत नाही. जर क्रिया आहे तर प्रतिक्रिया होणारच. देव म्हणतात, बाळा, तुमच्या अपेक्षा आणि अधिक आशीर्वादांसाठी तयार व्हा, कारण ते सर्व तुमच्या मार्गात येत आहे. देव तुमच्या आशीर्वादांना वाढवतो. तुम्हाला आनंदित ठेवण्यासाठी ते आशीर्वाद पाठवतो, चमत्कार पाठवतो. ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा. नवीन संधी येत आहे तुमच्यासाठी. खूप मोठा आनंद, आशीर्वाद घेऊन आलेली संधी स्वीकार करण्यास ज्या क्षणाला तुम्ही तत्पर असाल त्या क्षणाला ती संधी तुम्हाला मिळेल. कारण कधीकधी तुम्ही वाट पाहता पण क्रिया करत नाही. तुम्ही ज्या कार्यांना आपल्या आयुष्यात खूप काही प्रगतीसाठी निवडले आहे त्यासाठी एक प्रयत्न देणे सुरू करा, कारण या प्रयत्नांतून तुम्हाला मोठे यश प्राप्त होऊ शकते. जर तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवत असाल, तुम्ही मला माझे मानत असाल तर प्रयत्न करणे सोडू नका, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत असताना क्रिया करणे हे तुमचा स्वभाव झाले पाहिजे. जर तुम्ही क्रिया केल्यात तर पुढे जाल. कर्म करत राहा, कारण कर्मानेच तुम्ही अधिक पुढे जाऊ शकता. कधीकधी काही असे लोक जे तुमच्या कार्यात विघ्न आणू इच्छितात, त्यांना कुठल्याही कर्मात रुची नसते आणि ते पुढे जाऊ इच्छित नसतात. तेच तुमच्या कार्यात मधोमध येऊन काहीतरी घोळ घालतात, ज्यामुळे तुम्हाला पुढे जाता येणार नाही. पण तुमचा देव त्या तुमच्या सर्व काही गोष्टी निवारण्यासाठी तुमच्यासोबत अगदी तुमच्या प्रत्येक पावलाला तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुम्हाला त्या ठिकाणी उंचावतो जिथे तुम्ही प्रयत्न केले आहे. त्या तुम्ही प्रयत्न केलेल्या गोष्टींमध्ये तुम्हाला मोठे यश संपादन करून देण्यासाठी तुमचा देवच तुम्हाला पुढे नेतो. अगदी तुम्ही पाहिले असेल की कधीकधी तुम्ही खूप कठीण काळातून निघत असता, तेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता, मनोमन इच्छा व्यक्त करता की मी जे काही कार्य प्रारंभ करत आहे त्याला मला यशाने भरू द्या.
आणि तुम्ही काही दिवसातच पाहता की त्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होत आहे. मग तो येणारा आशीर्वाद तुमच्या कर्मांसोबत देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला दिला जातो. चमत्कार घडतात, पण तुम्ही कधीकधी त्याकडे दुर्लक्ष करता आणि त्यांना चमत्कार न मानता फक्त आपल्या कर्माचे दायित्व मानता. पण कर्म करा, करता मानू नका. देव म्हणतात, कर्म करा पण अभिमान धरू नका. कर्म करा पण करता म्हणून घेऊ नका. माझे बोल तुमच्या मनाला समाधान देणारे, तुमच्या इच्छा पूर्ततेकडे नेणारे आहेत. माझ्या वचनांवर विश्वास ठेवल्यास देव म्हणतात, बाळा, तुला कधी हरवल्यासारखं वाटतं का? तुला माझ्यापासून दूर गेल्यासारखं वाटतं का? तर ते तसं कधीही घडणार नाही, कारण मी तुझा देव ते घडू देणार नाही. तुला माझ्या जवळपासच ठेवणार आहे. तू ज्याप्रमाणे लहानपणी आपल्या नात्यांना जपायचास आणि ज्याप्रमाणे तू तुझ्या प्रत्येक नात्यावर खळखळून प्रेम करायचास, हसायचास, त्याचप्रमाणे तू आजही कर. आनंदी राहा, कारण मी तुला या जगात आणले आहे ते आनंद प्राप्त करण्यासाठी, नाही की तुझ्या समस्या घेऊन बसण्यासाठी. बाळा, हे आयुष्य आहे, हसत जगा, आनंदात जगा, कारण प्रत्येक वेळेस वेळ बदलत आहे, परिवर्तन घडत आहे. ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि ते घडतच राहणार आहे. देव म्हणतात, कधी कधी तुम्ही एखाद्या गोष्टीचा खूप मोठा बाऊ करून बसता आणि खूप काही विचारात वेळ घालवत असता, पण तो वेळ न घालवता तुम्ही देवाची आराधना करावी, काही सुंदर संगीतही ऐकावे, तुमचे मन ज्या ठिकाणी आनंदी होते तेही कार्य करावे, असे मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्याप्रमाणे लहानपणी तू तुझ्या हाताने स्वतः फुले वेचून आणायचा, माझ्यासाठी हारही बनवायचा आणि माझ्या प्रतिमेला तो अर्पणही करायचा, त्याचप्रमाणे तुझी भक्ती फुलून येऊ दे आणि तू त्याचप्रमाणे माझा प्रिय बाळ होशील. बाळा, कधी कधी तुझ्या मनातले प्रश्न खूप काही दूरपर्यंत जातात, पण इतके विचार आताच करू नकोस. काहीतरी पडद्याआड आहे हे समजून जा, पण प्रयत्न करणे सोडू नकोस. पडद्याआड जरी तुला काही दिसत नसले तरी ते सर्व काही माझ्या स्वाधीन आहे. चमत्कार होतील, होय, ते घडणारच आहे, कारण तुझा देव तुला ते आशीर्वादाच्या रूपात देणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची प्रतीक्षा करत आहात ते सर्व मिळण्याची योग्य वेळ देवाने ठरवली आहे. निश्चिंत राहा, कार्य करा, आर्थिक प्रगती निश्चित आहे. तुम्ही जे प्रयत्न केले आहेत त्यात मोठे यश तुम्हाला मिळणार आहे. ज्या क्षणाला तुम्ही अधीर होऊन त्याची वाट पाहता तेव्हा तो कालावधी तुम्हाला मोठा वाटू शकतो, पण धीर धरा, संयम ठेवा, प्रयत्न सुरू ठेवा. कार्यात यश नक्कीच मिळणार आहे. आर्थिक प्रगती वेगवान होण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न मी यशस्वी करेन. तुम्हाला आशीर्वादाने भरेन, तुम्हाला चमत्काराने भरेन आणि तुम्ही समृद्धीकडे आकर्षित व्हाल. आज तुमच्याकडे किती समस्या आहे याकडे लक्ष देत बसाल तर तुमचा वेळ फुकट निघून जाईल, कारण त्या वेळात तुम्ही फक्त मागील काळाचा विचार केला आहे, भूतकाळाचा विचार केला आहे. त्यामुळे तुम्ही एकही पाऊल आपल्या कर्मासाठी पुढे उचलले नाही हे तुमच्या लक्षात येईल, पण तिथपर्यंत वेळ गेलेला असेल. म्हणूनच आज मी तुम्हाला सावध करतो की मागील काळातील खूप काही गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या मनाला त्रासदायक वाटू शकतात. मग त्या वारंवार आठवण करण्यात वेळ घालवायचा का हे तुम्ही ठरवायचे. देव तुम्हाला संधी देतो, पण त्या संधीचे सोने करणे तुमच्या हाती आहे. काही कार्य करा, प्रयत्न करा, निश्चितच तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्याकडे जी काही बुद्धी तुम्हाला देवाने दिली आहे ती त्यात तुम्हाला अधिक यश प्राप्त करायचे असल्यास, तिला तल्लख बनवायचे असल्यास तुम्ही अधिक प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर. जेव्हा प्रयत्न न करता कोणी माझ्याकडे यश मागतं तेव्हा मी त्याला त्या कार्यासाठी तयार करतो, त्याला त्या प्रगतीसाठी उत्साहित करतो, प्रेरित करतो आणि मग जेव्हा तो त्या दिशेने प्रयत्न करू लागतो तेव्हा तोही यशस्वी ठरतो. देव म्हणतात, मी कुणालाही नाही म्हणत नाही किंवा कुणालाही मागे ठेवत नाही, पण तुमचे कर्म तुम्हाला कधीकधी मागे ठेवू शकतात. जो प्रयत्नांती थांबतो तो कधीच संपून जातो. म्हणून प्रयत्न करणे थांबवू नका, यशाच्या दिशेने पुढे वाटचाल करा. जेव्हा तुम्ही तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उत्साहाने भरू इच्छिता तेव्हा हे संदेश ऐका, कारण हे तुमच्यासाठीच आहेत. देव म्हणतात, तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये प्रेम, आपुलकी इच्छित असता तेव्हा तुम्हीही काहीतरी देणे लागता. तेव्हा देणे सुरू करा, आपोआप मिळणे सुरू होईल. जर तुम्ही एकाकीपणाने खूप काही रडला असाल, खूप काही त्रासला असाल तर आता तुमची वेळ आहे. तुम्हाला ते प्रेम मिळेल, तो आनंद मिळेल, तो सुसंवाद मिळेल आणि ते नाते मिळेल जे तुमच्यासोबत निरंतर चालेल आणि तुम्हाला त्यातून आनंदाची प्राप्ती होईल. मला माहीत आहे काही गोष्टी तुमच्या आयुष्यात निश्चित करण्यासाठी तुम्हाला काही वेळ लागत आहे. मग तो निर्णय घ्या, कारण त्या निर्णयात मी सदैव तुमची साथ देईल. तुमचा निर्णय कधीही चुकीचा होणार नाही, कारण देव आणि देवाची साथ निरंतर तुम्हाला आहे. जर तुम्ही तुमच्या निर्णयात देवाची साथ हवी आहे असे म्हणत असाल तर देव तुमच्या प्रत्येक बाजूला राखतो आणि तुम्हाला पुढे नेतो, तुम्हाला आनंदाचा वर्षाव देतो, तुम्हाला सुखे देतो आणि तुम्हाला आनंदित करतो. तुम्ही अनुभवले असेल की कधी तुम्ही अपयशी होतात, पण आज तुम्ही यशस्वी झाला आहात. त्याचे कारण तुमचे नैराश्यातून निघालेले मन आहे. तुम्ही जी ऊर्जा ग्रहण करत आहात ती सकारात्मक आहे. हा संदेश तिथेच पोहोचवला जाईल जिथे माझे भक्त माझी आठवण काढतात, ते माझा संदेश ऐकू इच्छितात, त्यांच्याचपर्यंत हा संदेश पोहोचवण्यात आला आहे. म्हणून आज तू हा ऐकत आहेस. बाळा, तुझी बाजू मी राखत आहे. तुझ्यासाठी जे काही करायचे आहे ते मी केले आहे. आज काही गोष्टी पडद्याआड तुला दिसतील, पण तसे काही नाही. काही गोष्टी तुला स्पष्टतेने प्राप्त होतील. सुख येत आहेत, आर्थिक प्राप्ती होणार आहे, आनंद येणार आहे, तुमची नातीही घट्ट होणार आहेत. ज्या नात्यांनी कधी तुमचा अपमान केला आहे किंवा कधी तुम्हाला एकटे पाडण्याचा प्रयत्न केला आहे, तीच नाती पुढे येऊन तुम्हाला सन्मान देतील, मान सन्मानित करतील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या देवाच्या संदेशाला स्वीकार करा. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर सर्वप्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.